बाई असं जीवनीच तर माटमुट माटमुट करी सुटला घरामध्ये, इतकं गारमाट, लाईटीचा तपास नाही. आणि हा बाबा पडतो काय काय माहिती. आज बाहेर बसावा तर नुसतं जीव असा तगमग तगमग करतो, काय डोकं चालवा काय गणितच कळत नाही बाई. त्याच्यात हाय मला बीपीचा त्रास, असं गारमाट होतंय घरामध्ये, काय करावा. बाहेर बसलं दादा बाबाचं सारखं ध्यान, कुठे गेली, कोणाजवळ जाऊन उभी राहिली, घरी भांडणं आणि ते काय चावळ्या चावळीचे.
बसले काय वहिनी?
हा बसले बाई, हा बसले निवांतच.
लई निवांत आहे.
आव
मी लय थकलो बा, अख्खं गाव पाया खाली घातलं पण मला काही एक बाई भेटली नाही.
का आला हो?
ते काम होतं आपलं.
हा.
आहे का तुरी कामी?
मी रिकामीच येऊन बसले बाई, पण हे ऊन किती कोण्या रानचंय, घरात बसले लाईट नाही, जीव असा माटमुट करी सुटला तुम्हाला सांगते.
नाही मी नाही नाही
बसले इकडे येऊन.
भेटेल का तुला? भेटेल वेळ आपल्याकरता?
भेटेल बाई, पण मला सावलीतलं काम असलं तर मग मी येईन, पण उन्हातलं नको.
सावलीतच कर लागलं, सावलीतच केलं तर चालेल आणि ऊन खाली झालं केलं तरी चालेल, पण मला आहे ना अख्खं गाव पाया खाली घातलं, एक बाई ना मला हा म्हणली नाही हो.
का बरं?
आता त्यामध्ये तो वेगळंच काम, वेगळं आता वेगळं काय काम आहे मावलं? कामासारखंच काम आहे का काय वेगळं आहे का मावलं?
मग काय काम आहे बा असं?
काम काय सोपं आहे बा आपलं, जमा का तुझ्या?
हां मला आता तुम्ही काम सांगितलं तर मी म्हणाल ना जमलं. आता अख्ख्या गावात कोणाला जमलं नाही, कामच वेगळं आहे. मला पहिले सांगा बाई मग कोणचं आहे काय,
काय नाही आपलं खुसून द्यायचं बघ.
खोसून द्यायचं. तुम्ही का काय भाव चढले काय आता बाया मानानं?
काय कस काय?
मग आता तुम्ही म्हणता खोसून द्यायचं, मग कोणची बाई येईन तुमच्या कामाला?
अरे माय बायको झाली आजारी, तिला काही जमाना.
हां हां
म्हणलं सगळ्या गावात पाहिलं म्हणजे ते म्हणा काम काय म्हणू, म्हणलं खोसायचं तेव्हा ते नाही, ते आपलं जमणार नाही.
मग एखाद्या बापे माणसाला सांगून पाहायचं,
बाप्या माणसाचं नाही जमत ते, महा त्याला बाईच लागत ना.
बाईच लागल का? मग पाहिजे नाही एखादी.
नाही ना कोणी भेटलं मग पाय तू रिकामी असेल चाल.
नाही बाई, कसा खुशीचे धंदे मला कवा येणार नाही बाई.
हा
तुमचा नाही हो बाई, तुमचा रॉंग नंबर झाला ना, असं काय चावळा त्या.
एक दिवस जेवण पाय. कस काय रॉंग नंबर?
मग
कस काय म्हणते रॉंग नंबर?
आता एक बाई दाजा ना खोसायचं काम येतं, आणि तुम्ही मला म्हणते का तुला जमल?
हा पण तुला माहिती ना खोचायचं, मग तो खोचलच नाही का?
नाही बाई, मला कायच माहिती. मग तुमची बायको नीट झाले मग खोशीत बसा.
पण मग वेळ वाया जातो ना. हे पावसाचं कावर झालंय, त्याच्या आधी खोसून झालं ना म्हणजे मग जरा व्यवस्थित होत असं.
हां अहो मग पावसाचं जरी कावर झालं पण तुम्ही म्हणते येळवारीच कोसून झालं बरं, पण मग गारमाटा की किती उकडा उठलाय आणि तुम्हाला काय ते खोसायचं रणसळ भरलाय.
अहो वहिनी पावसात खोसायचं जरी गेलं ना ते सारखं चिटकत, त्या कोरड्यामध्ये खोसलं जरा व्यवस्थित वाटतंय.
हां हां कोरड्यात खोसलं व्यवस्थित वाट, आपल्याच्याने काय काम होणार नाही बाई बाबाची.
हा ते कर ना कर ना, घे ना तुला पैसे वाढवून घे ना.
नाही नाही, अहो पैसे वाढवून द्या घ्यायला काय करते, तुमच्या भावाला माहीत झालं तर मला पाय कंबर मोडून ठेवीन मायवालं.
ते त्याचं काय एवढं अवघड आहे?
मग
मग तू तू तो तो खुशीत नाही का?
अहो मग तो म्हणशील मी कुठे जायलो तो, तू पार गेली शिरपतराव कोण कोसून घ्यायला.
मला माहिती बघा तुम्ही दोघं विचारा ना खुशीत आहेत. आता माही बायको नाही म्हणून माही पैसे ते म्हणून म्हणलो तू चाल आपण दोघं विचार विचारा खुश होऊ.
नाही बाई, मला नाही जमणार.
ऐक ना का
नका बाई, मला लय चांगलं चाललंय, तुम्हाला सांगायचं तुमच्या पायाच्या पुण्याने चालू गाडीची कानकीळ काढू नका बाई.
मी काय होतो दुसऱ्या बायांपेक्षा ना तुला 50 रुपये आतराप देतो.
मला 50 रुपये आत्राब नको, पण मायाचे हे कामच नाही होणार.
मग तू करते काय काम?
करते काहीच नाही बाई, असा उकाडा झालाय, मी बसली इकडं सावलीत येऊन आणि त्याच्यात तुम्ही आले मला डोकं लावायला कोसून देते का?
बरं मी काय होतो मग तू ऊन खाली झालं खुश.
नको बाई, पण मला हे खोसा खुशीत धंदे मला जमणारच नाही. मा एवढे मोठाले पोरं झाले, इथून मागे एवढी चांगली वागले, आणि हे काय अदुपरी तुम्ही मला डोक्याला हे लावून देऊ राहिले.
वाहून दे ना पोरं मोठाले, मग काय बेकार खोसले ते पोरं झाले का मोठाले?
नाही बाई, नका नका, तुम्ही ना मला या असे धंदे काही बी नका सांगू.
हा
आणि मायावाली चालू गाडीची काही कानफळ काढून देऊ नका बाई.
त्याचे काय काय केले?
तुम्हाला माहिती तुमचा भाऊ किती बेकार आहे.
हा
ते पिऊन जर आलं ना तर मला नुसतं मुगरीवाणी कोटीन.
बरं त्याचा नंबर दे, मी त्याला फोन करतो का तू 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 भाऊ खोसाय नाही का म्हणून.
ए बाबा, काला भांडणं लावी त्या घरामध्ये.
ते काय भांडण त्याला?
मग तुम्ही एक डोक्याला ताण वाढवला बाई येऊन.
मी काय होतो तुझ्या नावला 10 रुपयाची देतो आणि तुला बी रुपयाचे 4 रुपये एक्स्ट्रा देतो, पण तू तेवढं काम कर.
नका बाई, त्याची उतारली म्हणजे मग त्याला माहितीच होईन ना.
तिथे उतरून देत नाही ना मावला काम असतो.
नाही मला नाही जमणार बाई, नका.
मग मला एखादी पाहून दे बाई दुसरी.
मी का ते एजंट आहे का काय, मी हे धंदे करते का?
हाय तुला माहिती सगळं आठव.
नाही बाई, मला काच माहिती. सरसून दे पोरं झाले, नवरा मायवाले या असं आहे आवचिंदा, त्याच्या कानावर गोष्ट गेल्यावर माही काही इज्जत राहीन का घरामध्ये?
तो कुठे येडे येऊन पाहणार आहे?
अहो तो इडे येऊन पाहू नाही तर ना पाहू. मग आजकाल भीतीला का नाही.
हा मी काय होतो जाऊन दे मरते तू ना आज खोस जर आली ना तर मी ना सगळ्या गावात तो नाव काढी मग जाऊन दे गाजराबाई खोसून द्यायला एक नंबर आहे.
काय ए बाबा, मला काय माय नावाची नको पाटी लाव बाबा,
पार तुला पेपरला बातमी देई मग तुझी.
नको नको, माय नावाची काय पाटी बिटी नको लाव बाबा.
हा
हे काय असे धंदे काढले, कोसून दे शिंका, कोसून दे शिंका, कुठं मा डोक्याला वाईट वाढीतो बाबा.
हं? नाही बा त्या दोन चार बाया पण त्या कटाळ्या आता त्या याय ना.
मग तो खोस नसत्या मापाचा असेल भाऊ.
नाही त्यांच्या हाताने खुशी त्याला मी फक्त त्यांच्या हातात देतो, त्यांच्या हाताने खुसून घेतो.
हा बाई ग,
हा त्यांना जसं जसं वाटलं खुशी देतो.
तुम्हाला कुठं अशा लापाट बाया भेटल्या बाई सवनाऱ्या.
त्याचे काय आपण <coughs> पैसे काय देते का काय फुकट येते
मग पण मी त्याच्यातली बाई नाही बाई, त्यांनी का टोळीच तयार केली काय काय माहिती.
त्यांचं ना आता घरचं लग्न आहे म्हणून त्या नाही म्हणून सांगितलं मला. म्हण मग जाते का गाजराबाई का म्हणा, म्हणे ती मोकळीच आहे.
म्हणजे त्या बायांनी मानाव सांगितलं, कोणच्या जवळीने मानाव सांगितलं?
हा ते खाली आली ठीक आहे नाही का तिनं.
हा तिनं मानाव सांगितलं, त्यांच्याच्यानी बाईना म्हणून मानाव सांगितलं.
<coughs> हा त्यांच्याकडे लग्न आहे ना आता, त्याला सवड नाही ना,
हं मी पाहते ना त्यांच्या तिच्या घरी जाऊन तिच्या बेतच पाहते आज.
त्याला काय पाहते आता.
काय मी काय अशातली बाई आहे काय?
नाही तशातली आम्ही कुठं म्हणतो तशातली, पण ऐकलं जाऊन म्हटलं काय
मग ए बाया किती डोक्याला वैताग वाढवला आता हा तुम्ही.
त्या काय माहिती का
नाही बाई मला जमणार नाही, आणि मला या असं तुम्ही पानचट माझ्याशी बोलत नका जाऊ.
त्याचं काय.
हा
बरं साधारण तू किती पैसे घेशील?
पण मला ते कामच करायचं नाही तर काय.
बरं मग रोज ये नाही तर उदाडा की.
नाही मला रोजावं नको आणि मला उदाडावं नको. हे काम काय रोजाचे आणि उदाडीचे काम आहे काय बाई?
हा
या आपल्या टाचाला नाही तर चावड्याला कुठून येईन. तुम्ही मला हे काय आता उतारवायात नादी लावी त्या का काय?
मी काय होतो तुझ्या नवऱ्याला ना त्याला चहा पाणी करून टाकेल तू कुठे तिथं.
नका बाई मानावऱ्याचं नाव घेऊ नका. आणि त्या मला त्या गावाला जायचं नाही. तुम्ही काल मला त्या गावाचा रस्ता विचारू आहे.
तुम्हाला माणूसच नाही याच्या अर्थ मग.
नाही नाही, माणुसकीचा काही संबंध नाही बाई.
अरे काय वहिनी तुझ्या कडे असं आलं तुम्ही
मानवरा जर आला तुमच्या बायको क आणि तो जर म्हणला मला कोसून दे, मग तुमच्या जीवाला कसं वाटत मग?
त्याच्यात काय मग? मी तर हौसा ना मग माय बघ पाठवून दे.
म्हणजे
हा
हे बाई हे चांगलं आहे बाई, साधला तुमच्या दोघांचे.
हा महापोटात काहीच मळी नाही, महापोटात काही मळीच नाही त्या बाब.
हं पण नको बाबा, मला नाही जमणार. मा नवऱ्या का तुझी बायको पाठवू नको बाबा. आणि मलाही ते खोसायचे धंदे शिकू नको. माझ नवऱ्याला मी पार काटाळून गेले आणि पार मला वैताग आलाय. त्याला तेवढा दनसळ भरलाय पिऊन आल्यावर.
काय झालं मागं वहिनी, मी तुला पाऊस आलाय, पाऊस आलाय तोंड, पाऊस तोंडावर आलाय त्याच्याकरता मला खोसून जर दिलं ना का म्हणजे मग मी मोकळा तुम्ही मोकळी.
मला तर पार येड्यात निघायचे धंदे झाले बाई घरी जारी. पण पावसाचा आणि खोसायचा काय संबंध भावाजी? तुम्ही काल मला डोकं लावा
अरे एवढलं वाहून गेलंय ते मिरच्याचं रोप.
म्हणजे मिरच्याचं लप आणि त्याचं काय?
हा ते खोसायचे आणि वालवडीचे बी 10 पांडाचे तेवढं खोसायची.
ए बाई मग तुम्ही असं म्हणा ना, मग ते येतं खोसायचे काम मला चांगले जमा त्या.
हा मग तेच ना मला ठेक्यानं सांगितलं गाजराबाई लय तो तू खुशी ती म्हण.
मी तर बराबर मापावर टोचीत चालते. मला तुम्ही म्हणायचं ना
बरं मग जमा का तुला?
मग जमल बाई. पण मग आता आजचा तर दिवस तर गेलाच, मग उद्या येईन मी.
उद्या येईन तेवढं खोसून दे मला, खोसून घे तुझ्या तुझ्याबरोबर खोसून घे.
चालन देईन ना खोसून. हा माय हिशोबानं खोसून घेईन.
हां
पण मग तुम्ही असं बोलायचं होतं ना बाबाजी, एवढं किती लांबण लावायचं काम झालं बाई.
बरं मी काय म्हणतो, बरं ये एक दिवस खोसायची तू किती पैसे घेशील?
नाही मग जो रोज चालू आहे, तुम्ही आता तोंडानं बोलून दाखवलं नाही, बाकीच्यांपेक्षा तुला 50 रुपये वाढून देईल.
हा पच्च चांगला रापराप खोशील ना?
हा ते खोसायच्या बाबतीत आपला कोणी हात धरू शकत नाही.
हा हा मग त्याच्याकरता
फुकट नाही तुम्हाला टोळीतल्या बायांनी मा नाव सांगितलं. मी आहे का कधी त्या टोळीत?
हा मग नाही नाही ते म्हणा गाजराबाई एक नंबर खोजा बाबतीत.
मग एक नंबर आहे आपला, हातच कोणी धरू शकत नाही.
येऊ का मग?
कोणचीच बाई माणूस आपल्या जवळ उभं राहू शकत नाही.
बरं चल मग मी तुला माहोल दाखवून देतो.
उद्या मी सकाळीच ना 8 वाजता येते.
मी काय म्हणतो आज तुला मग माहोल दाखवून दिला असतं ना.
आजच दाखवित्या का? चला चला.
हा केवढं काय म्हणजे मग कसं तुला नको अडचण यायला.
हा हा चला.
हा नाही तर तुम्हाला लय मोठं आहे मग मागून यांना अडचण त्यापेक्षा लगेच दाखवून देतो.
हा चला मग.
चल डोळ्याचा काना 4 बोटाचं अंतर आहे.